फक्त एक वाटी मुगाच्या डाळीपासून एकदम चविष्ट, खुसखुशीत, पचायला हलका असा हा मुगाच्या डाळीचा नाश्ता बनवत आहोत. सगळ्यात आधी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ते 3 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायची. 3 तासानंतर डाळ व्यवस्थित अशी भिजलेली आहे. ही डाळ हाताने दाबली की त्याचे 2 भाग झाले की समजायचं की मुगाची डाळ भिजलेली आहे. आता ही डाळ चाळणीमध्ये काढून ठेवायची, म्हणजे त्याचं पाणी निघून जाईल व पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यामधून या पद्धतीने ही डाळ वाटून घेतली. आता त्यानंतर यामध्ये 9 ते 10 मिरच्या, लसूण, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने आणि एकदम 1 इंच आल्याचा तुकडा घेतला. यामुळे आपल्या मुगाच्या डाळीच्या नाश्त्याला खूप अशी छान चव येणार आहे. हा मसाला वाटून आपण ह्या वाटलेल्या मुगाच्या डाळीमध्ये टाकायचा आहे. मसालाही वाटताना पाणी न घालताच वाटलेला आहे. सगळा मसाला यामध्ये टाकायचा. एकदम हलका फुलका असा हा नाश्ता. मसाला टाकल्यानंतर यामध्ये 1 चमचा ओवा हातावर चोळून टाकलेला आहे. ओवा टाकल्यानंतर फक्त 1 चिमूट अशी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे कापलेले आहे आणि कोथिंबीर कापून घेतली, तीही या पिठामध्ये मिक्स केली. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित चमच्याने सगळं या पिठाला लागल या पद्धतीने व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. या पद्धतीने पीठ ठेवलेलं आहे. यामध्ये अजिबातही पाणी टाकलेलं नाही. आता एका कढाईमध्ये तेल तापायला ठेवलं. तेलामधून हलकेसे बुडबुडे निघायला लागले की थोडंसं पीठ टाकून पाहायचं.
पीठ टाकल्यानंतर आपण ज्या पद्धतीने भजे काढतो त्या पद्धतीने हा नाश्ता तेलामध्ये थोडा थोडा गोल येईल या पद्धतीने तेलामध्ये सोडायचा. तेलात तळत आहोत, पण अजिबातही हे मुगाच्या डाळीचे भजे तेलकट होत नाही. सगळे भजे व्यवस्थित असे हलवून घ्यायचे. या पद्धतीने भजे तळून झालेला आहे, म्हणजेच मुगाच्या डाळीचा नाश्ता बनवून झाला. याच पद्धतीने सगळे भजे काढून घेऊ. त्यासोबत मी मिरच्याही थोड्याशा तळून घेतल्या आणि त्यावर मीठ टाकलं म्हणजे तिखट लागत नाही. या पद्धतीने आपल्या मुगाच्या डाळीचा हलका फुलका चविष्ट कमी तेलकट पचायला हलका असा हा मुगाच्या डाळीचा नाश्ता बनवून झालेला आहे.